त्यांनी 2 महिन्यापासून जे गरजू विद्यार्थी यांना सायकल वाटपाचा जो पवित्रा घेतला तो सुद्धा कौतुकास्पद आहे.
आनंद ह्या गोष्टीच वाटतो का शिर्डी शहरामध्ये गेल्या 14 महिन्यापासून हे ट्रस्ट या ठिकाणी राबवत आहे आणि खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी रुग्णांकडून मिळत आहे.
सतत असे उपक्रम समाजाच्या दृष्टीने त्यांनी चालू ठेवावे, त्यासाठी काहीही मदत लागल्यास आम्ही साईराजच्या पाठीशी नेहमी उभं राहू.
श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून नेहमी विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम राबविण्यात येत असतात. नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून 15 महिन्यात हजारो रुग्णांना दृष्टी देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून आजवर झालेलं आहे. त्यातच आता ट्रस्टच्या माध्यमातून शिर्डी व परिसरातील गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी सायकलचं वाटप करण्यात आलं. श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या स्मरणार्थ लागोपाठ दुसऱ्यांदा 9 सायकलचं वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, अभि गोंदकर, निलेश शिंदे, अमोल सुपेकर यांसह मान्यवरांनी नेत्र तपासणी शिबिराला भेट देत सायकल वाटप कार्यक्रमाचा दीपप्रज्वलन करत शुभारंभ केला. तर श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष अरुणराव गायकवाड पाटील व संयोजक साईराज अरुण गायकवाडराव पाटील यांनी श्री साईबाबांची शाल व प्रतिमा देत सत्कार केला. याप्रसंगी संग्राम कोते यांनी साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या कार्याचा गौरव करत समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो ह्या उदात्त हेतूनं साईराज गायकवाड व त्यांच्या टीमनं ट्रस्टच्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम सुरू केले आहे ते खरोखर कौतुकास्पद असल्याचे सांगत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने आयोजित या मोतीबिंदू शिबिर आणि गरजूंना सायकलचे वाटप, अतिशय चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला सकाळपासून सगळे गरजू देत आहे. 15वा महिना आहे. काही हजार पेशंट्स या निमित्तानं मोतीबिंदूचे तपासले गेले आणि त्यांच्यावर पुढील शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्याचप्रमाणे गरजू विद्यार्थ्यांना सायकलचा वाटप हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असून यातून एक वेगळा संदेश समाजात जाण्याला मदत होईल अशी भावना या निमित्तानं व्यक्त करतो. साईराज आणि त्याच्या सर्व टीमचं मनापासून या निमित्तानं अभिनंदन करतो. सतत असे उपक्रम समाजाच्या दृष्टीने त्यांनी चालू ठेवावे, त्यासाठी काहीही मदत लागल्यास आम्ही साईराजच्या पाठीशी नेहमी उभं राहू ही देखील भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि त्यांना मनापासून अभिनंदन करतो व त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू उपचार शिबिर हे 15वं आयोजित केलं होतं. त्या या शिबिरास उत्तुंग असा प्रतिसाद मिळाला. तरी शिर्डी ग्रामस्थ व सर्वांच्या वतीने साईराज गायकवाड तसेच अरुणजी गायकवाड यांना ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो की असेच शिबिर चालू राहो व तसेच त्यांनी 2 महिन्यापासून जे गरजू विद्यार्थी यांना सायकल वाटपाचा जो पवित्रा घेतला तो सुद्धा कौतुकास्पद आहे. तरी मागच्या महिन्यात पण त्यांनी लक्ष्मीबाई शिंदेच्या पुण्यतिथीनिमित्त 9 सायकली गरजूंना दिल्या होत्या. या महिन्यात सुद्धा त्यांनी 9 सायकली गरजूंना दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व असाच उपक्रम त्यांच्या वतीने चालू राहो ही साईबाबांच्या चरणी व खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो.
ओम साईराम. आज साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने डोळ्याचं जे तपासणी असेल तसेच मोतीबिंदू तपासणी करून पुढील शस्त्रक्रिया या ठिकाणी याचा एक कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आनंद ह्या गोष्टीच वाटतो का शिर्डी शहरामध्ये गेल्या 14 महिन्यापासून हे ट्रस्ट साईराज गायकवाड असेल, त्यांचं कुटुंब असेल व त्यांची टीम असेल या ठिकाणी राबवत आहे आणि खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी रुग्णांकडून मिळत आहे. खऱ्या अर्थानं साईबाबांनी पण हयातीमध्ये रुग्णांची सेवा केली होती, तोच वारसा कुठेतरी हे ट्रस्ट या ठिकाणी पुढे चालवत आहे. खूप रुग्णांना याचा लाभ झालेला आहे. आणि आर झुंझुनवाला जे नवी मुंबईचं जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी पुढील शस्त्रक्रिया पार पडतात. या ठिकाणी साईराजनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी साईराजचे आभार मानतो. आणि आणखीन एक कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतला की जे गरजू विद्यार्थी आहेत ज्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी पायी जावं लागतं त्यांच्यासाठी सायकलीचा वाटप या ठिकाणी साईराज आणि त्यांच्या टीमनी केलेला आहे, ते पण कौतुकास्पद आहे. या ठिकाणी मी साईराजचे आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो.
लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट, आर झुनझुनवाला हॉस्पिटल यांच्या मार्फत जे आज डोळ्याचं नेत्र शिबिराचे आयोजन केले, बऱ्याच महिन्यापासून ते शिबिर चालू आहे. सरासरी 15,000 रुग्णांनी त्याचा उपचार लाभ घेतला. हे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि पुढील कार्यास साईराज गायकवाड यांना मनपूर्वक शुभेच्छा.
आज इथं लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुंझुनवाला नवी मुंबई हॉस्पिटल यांच्या मार्फत जो अभिनव म्हणजे उपक्रम घेतलेला आहे, तसा हा 15वा महिना आहे, म्हणजे 15 महिने कंटिन्युअस हा उपक्रम चालू आहे. मोतीबिंदू आणि तसंच मोतीबिंदू तपासणी तसंच गरजू विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जी सायकलचं वाटप केलेलं आहे, असा हा कार्यक्रम हा अविरत चालू राहो. आणि साईबाबांच्या काळामध्ये जसं साईबाबांनी गरजू लोकांसाठी जे म्हणजे हे केलं, काम केलं, तेच हे ट्रस्ट काम करतंय पुढं. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.